जय महाराष्ट्र मित्रांनो, आज पुणे जिल्ह्यामध्ये चास कमानमध्ये सोमेश्वर मंदिरच्या इथं आम्ही आलेलो आहे. तिथं तुम्हाला व्ह्यू मी दाखवतो, तुम्ही नक्कीच पहा. मंदिर आहे, तुम्ही सामने बघू शकता, ते देवीचं मंदिर आहे. पहिला आपण सर्वात गणपती बाप्पाचं दर्शन करूया. गणपती बाप्पा. मंदिराच्या परिसरामध्ये असं लहान मुलांना खेळायला गार्डन वगैरे बनवलेले आहे, तुम्ही बघू शकता. पुढे पण मंदिर आहे. आणि सर्वात मित्रांनो वैशिष्ट्य म्हणजे तीनमुखी तीनमुखी रुद्राक्षाचं झाड आहे. हे बघा, खूप असं प्रचंड मोठं झाड आहे. बघा, बघू शकता, हे तीनमुखी झाड झाड आता झालं नाही, पण आता त्याला फळं आता लागत नाही. आताशी त्याला थोडे थोडेसे मुलं लागत आहे. बघू शकता, हे रुद्राक्षाचं झाड आहे तीनमुखी. हा मित्रांनो, आपण आता मंदिराजवळ आलेलो आहे. या पावणे चारशे वर्ष झाले या मंदिराला, पावणे चारशे वर्ष. सोमेश्वराचं मंदिर आहे, हे सोमेश्वराचं मंदिर आहे. या पुढे बघा, आज पण दगडातच बनवलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि दीपमाळ आहे, प्रचंड अशी मोठी दीपमाळ आहे. या दीपमाळला जवळ नाही म्हणलं तरी हिला मी पावणे चार वर्ष झालेले. आता मंदिराचा सर्व तुम्हाला बघा मित्रांनो, बघू शकता. तुम्हाला दीपमाळ दाखवतो मी.
शंकराला माझ्या,
हे बघा, मंदिर आहे.
महादेवाला माझ्या, आवडते बेलाचे पान पान, आवडते बेलाचे पान. शंकराला माझ्या, महादेवाला माझ्या माझ्या माझ्या,
बघू शकता मित्रांनो,
आवडते बेलाचे पान पान, आवडते बेलाचे पान.
वैशिष्ट्य असं मंदिराचं.
गळ्यात शोभती रुद्राक्ष माळा,
मंदिराला उजवी न मारत त्याच्यामुळं हे इथे लावलेलं आहे.
पायात नूपुर छान हो, पायात नूपुर छान छान.
हा मंदिराचा तुम्ही बाहेरचा पोझिशन बघितला, आपण आतमध्ये एंट्री मारूया.
पान आवडते बेलाचे.
शंभर दर्शन शिवशंकर शंभो. सुंदर असं भव्य तव्य मंदिर, सुंदर दिसतं बघा.
जटेतून वाहे झुळ झुळ गंगा, जटेतून वाहे झुळ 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 गंगा.
शंभो.
आव डोक्यावरी चांदोबा छान हो, डोक्यावरी चांदोबा छान छान छान.
बघू शकता
आवडते बेलाचे पान पान, आवडते बेलाचे पान, आवडते बेलाचे पान. महादेवाच्या हातात डमरू त्रिशूळ, महादेवाच्या हातात डमरू त्रिशूळ.
मित्रांनो, हा जर तुम्हाला जर ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. Thank you.